समृद्ध, सशक्त आणि आत्मनिर्भर भारताचे कणखर नेतृत्व, जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते, ज्यांनी अयोध्येतील श्रीराम मंदिर निर्माणाचे शतकानुशतकाचे स्वप्न साकार केले, ज्यांनी कलम तीनशे सत्तर हटवले, सर्जिकल स्ट्राईक आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ज्यांच्या नेतृत्वाखाली नवा सामर्थ्यशाली भारत जगाने अनुभवला, Digital India, Make in India, Startup India सारख्या अभिनव उपक्रमांमधून ज्यांनी अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी दिली, भारताला गतवैभव मिळवून देणाऱ्या या भारत मातेच्या अस्सल राष्ट्रप्रेमी सेवकाला म्हणजेच पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री देवेंद्र राजेश कोठे, भाजपा आमदार, सोलापूर.
स्टार्ट. सोलापूर शहरामध्ये सकल हिंदू समाज सोलापूरच्या वतीने अ, धार्मिक स्थळावर अ, जे अनधिकृत अ, भोंगे किंवा इतर लाऊडस्पीकरबद्दल या विषयावर या विरुद्ध याच्या विरुद्ध एक मोर्चा काढून नंतर सभा घेण्याच्या अ, अ, तयारी होतं आणि त्यानुसार त्यांच्या आज अर्जी प्राप्त झालं होतं. हे जे आयोजित मोर्चा आणि सभा जे आहे ते चोवीस तारीखला करायचे अशा त्यांच्या आयोजन होतं. अ, आज अर्जदारांना पोलीस आयुक्तालयामध्ये बोलवून अ, संबंधित लोकांसोबत बैठक घेतलं आणि अ, ध्वनी प्रदूषण का अ, प्रतिबंधक का प्रतिबंधक कारवाई अ, कायदा अनुषंगाने आतापर्यंत शहर पोलिसांच्या वतीने केलेल्या कारवाई आणि जे अ, उल्लंघन करणारे अ, धार्मिक स्थळं असो किंवा इंडिव्हिज्युअल्स असो त्यांच्या विरुद्ध केलेल्या कारवाईबद्दल त्यांना अवगत केलं होतं आणि अ, जे भविष्यात करण्यात येणाऱ्या क- कार्यवाहीबद्दलही त्यांना अ, सूचना आणि माहिती दिलं होतं. सोबतच आता अ, दुर्गोत्सव चालू आहे. अ, शेजारी आमच्या आई तुळजाभवानीच्या मंदिरात जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांच्याही जास्ती गर्दी आहे. आता सोलापूर शहरामध्ये अ, आपलं रूपाभवानी मंदिर असो किंवा इतर मंदिरामध्ये जे भाविकांच्या गर्दी एवढा आहे आणि दुर्गोत्सवच्या काळात आमच्या महाराष्ट्र पोलीस अधिनियमच्या कलम छत्तीसच्याही आता लागू करण्यात आलेलं आहे. हे सर्व गोष्ट त्यांना समजून सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आज अ, आत्ता चोवीस तारीखला आम्ही कुठल्याही प्रकारच्या परवानगी की अ, मिरवणूक मोर्चा किंवा अ, सभेसाठी आता अ, त्यांना परवानगी देणे योग्य नाही नाही राहील आणि अ, या गर्दीमुळे काय कायदा व प्रश अ, सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. हे सर्व गोष्टी त्यांना समजून सांगितलेलं आहे. आयोजकांनी हे सर्व गोष्ट ऐकून समजून घेऊन त्यांनी अ, चोवीस तारीखला आयोजित केलेलं होतं जे अ, प्रस्तावित मोर्चा आणि सभे जे आहे ते रद्द करण्या करणार आहे म्हणून त्यांनी घोषित केलेले आहेत. आमच्या पोलीस विभागाकडून सर्वांना आव्हान आहे, कुठलाही सभा किंवा मोर्चा होणार नाही आहे, कोणी गर्दी जमू नये. आयोजकांकडून पण याबद्दल सूचना येईल सर्वांना. धन्यवाद.
Like, subscribe, click on the bell.